नमस्कार. राज्यसभेचा रणसंग्राम सुरू आहे. राज्यसभेला कोण कोण येणार हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. या सगळ्या गोष्टींची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेणार आहोत. आपला दावा आहे की राज्यसभेवरती आत्ता असलेल्या सदस्यांच्या पैकी कोणीही रिपीट होणार नाही. आपला हा दावा आहे, खात्री आहे की कोणीही रिपीट होणार नाही, सगळे खेळाडू नवे असतील. आता कोणाला किती जागा मिळणार हाही प्रश्न महत्वाचा आहे. त्यासोबत याचं गणित कसं असणार आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. चला पटापट आपण जरा समजून घेऊया. जाऊ नका कुठेही, कारण आता मिळणारी माहिती ही साठवून ठेवावी अशी असणार आहे. राज्यसभेची निवडणूक जेव्हा होत असते तेव्हा ती एकल संक्रमणीय पद्धतीनुसार होत असते. राज्यघटनेच्या अनुच्छेद 8 नुसार ही प्रक्रिया होत असते. ती काय आहे ती आपण समजून घेऊया. काय असतं की विधानसभेच्या एकूण मतदारांची संख्या किती आहे ते तपासलं जातं. आपल्या महाराष्ट्र विधानसभेची एकूण संख्या आहे 288, पण आताच्या घडीला 288 सदस्य नाहीत. त्यापैकी 2 सदस्यांचा मृत्यू झाला आहे. एक आहेत अनिल बाबर जे नुकतेच वारले, दुसरे कोकणातील, दुसरे गोवर्धन शर्मा विदर्भातील, त्यांचंही निधन झालंय. त्यामुळे या 2 निधनामुळे रिक्त झालेल्या जागा आहेत. तर तिसरी जागा ही केदार यांची आहे, सुनील केदार Nagpur मधली, ज्यांना शिक्षा झाल्यामुळे ते अपात्र ठरवले गेलेले आहेत. त्यामुळे 288 जागा असलेल्या विधानसभेमध्ये आत्ता 285 सदस्य आहेत. आता जेव्हा राज्यसभेच्या जागासाठीची निवडणूक होत असते तेव्हा गणित कसं असतं बघा. ही एकल संक्रमणीय पद्धत काय तुमच्या लक्षात येईल. निवडून द्यावयाच्या जागा अधिक 1 अशी बेरीज करायची असते. आता राज्यसभेच्या एकूण 6 जागा महाराष्ट्रातून निवडून द्यायच्या आहेत, त्यामुळं 6 अधिक 1 अशी बेरीज करायची. 6 अधिक 1 होतात 7. आता 285 या संख्येला 7 नी भागायचं आहे. या भागाकाराचं उत्तर साधारणतः 41 एवढं येतं. आता हा 41 आलेला आकडा हा निवडून येण्यासाठीचा प्रत्येक सदस्याचा मताचा कोटा होतो. म्हणजे ज्याला निवडून यायचं आहे त्याला 41 मतं मिळवावी लागतात. आता हे गणित आल्यामुळं बाद कोण कोण झालं जरा समजून घेऊ. हे गणित लागू झाल्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा बाद झाला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट. काय वेळ आली आहे ना, काय वेळ आली आहे. अहो चक्क आपला उमेदवार उभाही करता येणार नाही आणि निवडूनही आणता येणार नाही, दुसऱ्याचे पाय धरावे लागणार आहेत आणि त्यांना विजयी करण्यासाठी मदत करावं असं म्हणावं लागणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार उभा राहू शकणार नाही.
दुसरा बाद झालेला पक्ष आहे शिवबाठा, यांचे उरले 16 आणि 16 ही राहतील की नाही हा मोठा प्रश्न. उद्या जर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयानुसार भारत गोगावले यांचा व्हिप शिवसेनेला लागू, शिवबाठाला लागू होतो असं झालं तर शिवबाठाला मतदान करता येईल का? नाही. त्यामुळं उद्धव ठाकरेंना अडला नारायण म्हणून सुद्धा कोणाचे पाय धरता येणार नाहीत आणि मतं मिळवता येणार नाहीत. आणि आपल्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षाला मतदान करा असा व्हिप सुद्धा बजावता येणार नाही. क्लिअर? त्यामुळं उद्धव ठाकरेंना सुद्धा आपल्या माणसाला परत निवडून आणता येणं अवघड आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे बाद, शरद पवार बाद. आता प्रश्न येतो काँग्रेसचा. तर बिचाऱ्या काँग्रेसकडं आपला एक खासदार निवडून आणता येऊ शकेल एवढं मतदान आहे आणि 4 जास्त उरतात. काँग्रेसवाले धोका पत्करत नाहीत. त्यांच्या मागच्या निवडणुकीमध्ये जी वाट त्यांच्याच एका उमेदवाराची लागली होती, भाई जगताप उगाच उडाले होते अशाच भानगडीत, त्यामुळे ते धोका पत्करणार नाहीत. भाई जगतापांचा गेम झाला तसा होऊ नये म्हणून ते आपल्याच माणसाला आपली आपली मतदान टाकतील. कारण सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की काँग्रेसच्या अनेकांवर भाजपवाल्यांचा डोळा आहे. भाजपवाले 2-4 उचलून घेऊन गेले तर करा काय, आपला पडण्यापेक्षा आपल्याच माणसाला कोटा अधिक द्या. त्यामुळं काँग्रेस आपली उरलेली मतं कोणालाही देणार नाही हे लिहून घ्या. कारण आधी काँग्रेसचा गेम झालाय. काँग्रेसवाले स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत, ते शिवसेनेवर शरद पवारांच्यावर विश्वास कधी ठेवतील? आपल्या हाताने आपलंच लंगोट लोकांच्या हाती देण्याची वृत्ती काँग्रेसवाल्यांच्या मध्ये नाही, हे लक्षात ठेवा. तरीही महाविकास आघाडीकडं म्हणजे काँग्रेसचे 4 सोडून दिले तरी 27 आमदार उरतात आणि त्यांना आणखी काही लोकांची मदत मिळू शकते. जसे सीपीआयचा 1 आहे, शेकापचा 1 आहे, अपक्ष 3 आहेत, सपा 1 आहे, MIM 2 आहेत, यांची मदत मिळू शकते. एकूण 8 मतदान मिळू शकतं, पण 27 अधिक 8 ही संख्या सुद्धा 41चा आकडा गाठण्यासाठी पुरेशी ठरत नाही. म्हणजे फार फार तर 35 करता येऊ शकतं, पुन्हा डेफिशियंट राहतं. भाजपला आपला 41चा कोटा पूर्ण करून 3 जागा निवडून आणण्यासाठी 123 मत लागतात. आता ही 123 मतं भाजपकडे 104 आणि भाजपला बहुजन विकास आघाडी 3, मनसे 1, रासप 1, जनसुराज्य पक्ष 1, अपक्ष 10 अशी मदत मिळू शकते. त्याशिवाय एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शरद पवार आणि आपला अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपापल्या पक्षात असताना भाजपनं बऱ्यापैकी मतं फोडलेली आहेत, मिळवलेली आहेत. ती बेगमी भाजपनं करून ठेवली आहे. त्यामुळं भाजपचा 3 निवडून येऊ शकतात, अजित पवारांचा 1 निवडून येऊ शकतो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा 1 निवडून येऊ शकतो. त्यामुळं 5 जागा या तर 1 जागा काँग्रेसची निवडून येऊ शकते. त्यामुळे ही निवडणूक बहुतांश वेळेला बिनविरोध होण्याची जास्त शक्यता दिसते आहे. अर्थात कुणाला आपली हसं करून घेण्याची हौस असेल आणि अनिल देसाई म्हणणार असतील की मैं कुछ कर सकता हूं तो मुझे दे दो, तर हसं करून घेण्यासाठी म्हणून ते केलं जाईल, पण त्यात व्हीपची अडचण मोठी आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं म्हणणं की पाठिंबा देऊ आम्ही, तर हे आपलीच मतं आपल्या माणसाला देऊ शकणार आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. कारण व्हीपची अडचण आहे, ती अडचण लक्षात घेतली पाहिजे, त्यामुळे तेही शक्य नाही. आपण त्या मुद्द्यावर येतोय, रिपीट कोण कोण होणार नाही ते बोलतोय. बहुतांश सगळे रिपीट होणार नाहीत. वंदना चव्हाण यांना तिकीट देण्याचा, निवडून येण्याचा प्रश्नच नाही. अनिल देसाई निवडून येण्याची शक्यता नाही, त्यामुळे ते वळाले. म्हणजे 2 विरोधी पक्षाचे 2 तर गळून गेले. काँग्रेसचा 1 येईल, त्यात कुमार केतकरांना, ते निष्पक्ष पत्रकार आहेत कुमार केतकर, त्यांना तिकीट देतील की नाही माहीत नाही, का नवीनच कोणतरी आणावं लागेल विदेशातून, कुणी विदेशातून म्हणण्यापेक्षा बाहेरून कुणी येईल, परदेशातून, परराज्यातून. हो काय परदेश विदेश, काँग्रेस म्हटलं की विदेशच आठवतो मला पटकन, ते इटालीचा संदर्भ येतो ना पटकन असा, त्यामुळे ते गडबड होते, माफ करा मला त्यासाठी, मी मनपूर्वक क्षमा मागतो. परराज्यातून कोणी येईल का हे बघितलं पाहिजे. परराज्यातून कोणी येऊ शकतं किंवा इथल्याच कुणाला तरी बना दो कोई भी सांसद म्हणून त्यांना उभं केलं जाऊ शकतं, तेही होऊ शकतं. आता भाजपच्या कोणाला संधी मिळणार नाही हे मी का म्हणतोय लक्षात घ्या. भाजपचे ना नारायण राणे राज्यसभेवर जातील, ना प्रकाश जावडेकर राज्यसभेवर जातील, ना केरळचे मुरलीधरन राज्यसभेवर जातील. इथे वेगळी संधी दिली जाईल. सोशल इंजिनिअरिंगचा प्रभाव ठरू शकतो. विनोद तावडे मराठा म्हणून तिथे राज्यसभेवर जाऊ शकतात. ओबीसीतून पंकजा मुंडेंना संधी दिली जाऊ शकते आणि ब्राह्मणाला संधी दिली जाईल की नाही हे बघणं आवश्यक आहे. त्यात मेधा कुलकर्णी यांचं Pune तलं नाव आघाडीवर ठरतं, कारण त्यांच्यावरती अन्याय होतो अशी आहे, अशी भावना आहे. मेधा कुलकर्णीला दिलं जाईल की पुन्हा एकदा संत आणि संत व्यक्ती असलेल्या विनय सहस्त्रबुद्धेंना तिकीट दिलं जाईल, म्हणजे का पुन्हा Aurangabad मधून पंकजा मुंडेंच्या मार्गात कुणीतरी अडचण आणायची म्हणून विजया रहाटकरांना तिकीट दिलं जाईल, हे बघणं आवश्यक आहे. कोणाला तिकीट दिलं जाईल? आता माझे तर प्रश्न खरं तर मजेशीर असे आहेत की पुन्हा लोकांना वाटतं की हा असं का बोलतो. विजया रहाटकरांनी स्वतः होऊन पहिल्यांदा मनपाची निवडणूक लढवून दाखवावी आणि त्यात आपण राहत असलेल्या वॉर्डातून गिरिजाराम हळनोर यांच्या विरोधात विजयी होऊन दाखवावं, म्हणजे विजया रहाटकर खासदार होण्याच्या क्षमतेच्या आहेत हे सांगता येईल.
हे सिद्ध करता येईल. त्यांच्या मागे जनसमर्थन किती हे दाखवून देता येईल. नंतर भागवत कराडांनी आपल्या वॉर्डातून आपल्या चिरंजीवाला निवडून आणून दाखवा, म्हणजे त्यांची क्षमता सिद्ध होऊन जाईल. वॉर्डातून निवडून येणं एक मोठी क्षमता असते, ती क्षमता सिद्ध करता येईल. अनेकांचे पाय ओढण्यासाठी हे केलं जातं, ठीक आहे. विनय सहस्रबुद्धेंना ठाण्याच्या निवडणुकीचं टार्गेट दिलं जाईल का, की तिथे विजयी करा म्हणून ते केलं जाईल का? अहो, जिथे काही किरकोळ किरकोळ संघटना स्थापन करताना आपल्याच तैनातीतल्या आणि आपल्याच कर्मचाऱ्यांची व्यवस्था करावी याची व्यवस्था बघणारे विनय सहस्रबुद्धे व्यापक विचार कधी करतील हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. खरं तर खासदार होण्यासाठी एक मोठी दानत लागते, ती विचारांची लागते, ती कृतीची लागते, ती देण्याची लागते, ती आहे का हाही माझा विनय सहस्रबुद्धेंच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. तो मागच्या व्हिडिओतही मी विचारला होता आणि माझ्यावर अनेक जण चिडले होते. तुमचा विनयजी विषयीचा अंदाज चुकतोय, अनुभवातून बोलतो, अंदाज बिंदाज काही चुकत नाही. दानत लागते, होय चुकलंय असं म्हणायलाही दानत लागते, चुकलेल्या माणसांना दूर करणाऱ्यालाही दानत लागते. ती विनयजीकडे नाही असं मला वाटतं, हे मला वाटतं म्हणून मी म्हणतोय, अनुभवातून सांगतोय, नुसता उगाच फापट पसारण काहीतरी व्यक्तिगत राग म्हणून बोलत नाहीये, माझ्या अनुभवातून मी हे सांगतोय. तर या सगळ्या ब्राह्मणांना तिकीट देताना मेधा कुलकर्णी, विनय सहस्रबुद्धे आणि यांचा विचार होऊ शकतो, ओबीसीतून पंकजा मुंडेंचा विचार होऊ शकतो, तर मराठा म्हणून विनोद तावडेंना तिकीट दिलं जाऊ शकतं. ज्यांना आजवर पक्षानं उपेक्षित ठेवलं आहे अशा लोकांची या वेळेला वर्णी लागू शकते. त्यामुळं नारायण राणे यांना का काढलं जाईल, का दिलं जाणार नाही, तर जिथे नारायण राणेंचा पराभव झालाय त्याच मतदारसंघातून सन्मानानं नारायण राणेंना लोकसभेवर घेतलं जाईल. दक्षिण Mumbai मतदारसंघातून नारायण राणे सन्मानानं लोकसभेवर जातील अशी शक्यता दिसते आहे. पुन्हा पंकजा मुंडेंचा विषय काढला की एक प्रश्न लोक मला विचारतात की मग पंकजा मुंडे राज्यसभा आणि प्रीतम मुंडे लोकसभा चालेल का? पक्षा एकाच घरात दोन दोन पद पक्ष देईल का? सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे आणि उत्तर पण खूप सोपं आहे. जसं नगरमध्ये विखे पाटलांना मंत्रीपद, सुजय विखेंना खासदारकी चालते, जशी जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंना मंत्रीपद आणि त्यांच्या पुत्र संतोष दानवेंना आमदारकी चालते, जसं अन्य ठिकाणी चालू शकतं, म्हणजे विखेंसोबत चालतं, दानवेंसोबत चालतं, अन्य लोकांच्या सोबत, राणेंच्या सोबत चालतं, पुत्र आमदार राणे मंत्री असं राणेंच्या सोबत चालतं, तसंच अगदी तसंच इथे सुद्धा चालू शकतं दोघांना तिकीट देणं. नियम एकासाठी नसतो, नियम सर्वांसाठी असतो, इतकंच. नमस्ते.